मसाजोग येथील आवादा पवनचक्की इथं जाऊन दोन कोटीचं खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यासह अन्य दोघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या दिवसापासून वाल्मिक कराड हे फरार आहेत आणि त्यांच्यावरती जो दाखल झालेला गुन्हा आहे तो खोटा आहे, त्यामुळे खोट्या गुन्ह्यातून त्यांना वगळण्यात यावं अशी एक वेगळी मागणी जी आहे मयुरी विजयसिंह बांगर यांनी केलेली आहे आणि त्यांचं आजपासून बेमुदत आमरण उपोषण आहे. उपोषण बेमुदतच नाही तर अन्नत्याग आणि पाणी त्याग देखील ते करतात. जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरची असलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात येणार नाही तोपर्यंत उपोषण जो आहे तो मागे घेणार नाही, असा जो पवित्रा आहे तो आता मयुरी बांगर या सा-, सामाजिक कार्यकर्तीनं आता इथं घेतलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर तब्बल पंधरा दिवसानंतर कोणीतरी, अ, वाल्मिक कराड यांच्या पाठीशी उभा असल्याचं इथं दिसतंय. माझ्यासोबत मयुरी बांगर आहेत, काय नेमकी मागणी आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अन्नत्याग पण करताय आणि पाणीत्याग पण करताय, काय मागणी आहे?
हे बघा, मी अण्णाची भगिनी म्हणून हे नेतृत्व करत आहे. सर्व भगिनींच्या अ, सगळ्या भगिनींचा आवाज आहे, त्यांचं नेतृत्व करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. अ, गेले वीस दिवस झालं, आज मला वाटतं एकविसावा दिवस आहे. अण्णांवर आरोप होत आहेत की ह्या खुनामध्ये त्या- ते आहेत असं स्पष्ट उल्लेख होतोय अण्णाचा. अ, मीडियामार्फत अण्णांच्या काही पोस्ट पडत आहेत, अण्णांची बदनामी केली जात आहे, ती मागे घ्यावी, अण्णांवर जे खोटे गुन्हे केलेले आहेत ते तात्काळ रद्द व्हावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
मग अण्णा, अण्णा कुठे आहेत? अण्णा फरार का आहेत?
अण्णा अण्णांनी अ, म्हणजे त्यांना अ, ह्या ह्या सामाजिक बदनाम केलं जातंय. अ, सामाजिक बद बदनामीतून त्यांना अ, समोर सॉरी त्यांनी खूप प्रयत्न केले की ते खूप मोठे समाजकारक आहेत. अ, ते काही दिवसात समोर येतीलच, सगळ्यांच्या प्रतिक्रिया देतीलच. तोपर्यंत त्यांची अ, बदनामी थांबावी, त्यांच्यावर जी चिखलफेक झालेली ती थांबावी, त्यासाठी हा प्रयत्न आहे.
मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, सीआयडीचं पथक पण त्यांच्या मागावरती आहे. सध्या, अ, गॅझेटमध्ये ते आरोपी म्हणून आहेत.
सी I डीचा तपास सुरू आहे. मग मी तेच सांगते की सी I डीचा तपास सुरू असताना तुमच्याकडे काही पुरावे नाहीत, सी डी सी बी आयने त्यांची का त्यांचं काही नाव दाखवलेलं नाही, त्याच्या आतच तुम्ही कसं काय चिखलफेक करू शकता? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? सी I डीने नाव घेतलंय का कुठे? काय हा चक्रव्यूहात अडकण्याचा प्रयत्न आहे अण्णांना?
सीआयडीनं सगळे, अ, पुरावे जे आहेत ते गोळा केलेले आहेत, त्यांची संपत्ती पण सीज केलेली आहे, बँक, अ, खाते पण त्यांच्या गोठावलेले आहेत सीआयडीकडनं. आता कुठेतरी आत्मसमर्पण समर्पण करतील अशी माहिती आहे, ते सत्य आहे ते?
अ, ती सी सी बी आय चौकशी जेव्हा मांडेल तेव्हाच निदर्शनात येईल की ते सत्य आहे की नाही. त्याच्याबद्दल मी आता काही टिप्पणी करू इच्छित नाहीये.
आता किती दिवस उपोषण चालणार तुमचं?
जोपर्यंत अण्णावरचे हे गुन्हे मागे घेतले जात नाहीत, जोपर्यंत अण्णाची ही चिखलफेक थांबत नाही आणि अण्णांवर जे आरोप लावत आहेत, अण्णांना जे चक्रव्यूहात ओढण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना जोपर्यंत थांबवलं जात नाही, त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हे नोंद होत नाहीत, तुम्ही एखाद्याला बदनाम करणे हा पण गुन्हा नाहीये का? तोपर्यंत हे आंदोलन आणि हे उपोषण सुरू असेल.
मात्र तुमचे जे सासरे आहेत रामकृष्ण बांगर, तुमचे पती आहेत विजयसिंह बांगर, त्यांची प्रॉपर्टी लाटण्याचा प्रयत्न केला असा आरोप विरोधकांनी केला. अण्णांनी प्रॉपर्टी लाटली तुमची?
हे बघा, मी आज अण्णांची भगिनी म्हणून इथं रिप्रेझेंट झालेली आहे तुमच्या सगळ्यांसमोर. आणि काही दिवसापूर्वी आम्ही कौटुंबिकच फॅमिली आहोत, आज पण आहोत, पण थोडेसे वादविवांग आलेले आहेत आणि तेही खटले कोर्टामध्ये आहेत. काही प्रकरणामध्ये अण्णांकडे मी धाव घेतली होती, माझा तो कौटुंबिक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी इथे बोलणार नाही. पण माझ्यावर काही असं संकट ओढवलं असताना जेव्हा मी अण्णाकडे गेलेली त्यावेळेस अण्णांनी भक्कमपणे मला आधार दिला होता. तेव्हापासून मी अण्णाची भगिनी आहे. आणि बांगर फॅमिली, मी त्यांच्या वेळेस त्यावेळेस अण्णांकडे न्याय मागितलेला, तर अण्णा आणि धनंजय मुंडे साहेब मला फक्त न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. तर तुम्ही त्याचं पण खूप मोठा इश्यू केला की तुम्हाला संस्था हडपायच्यात. अहो, संस्था म्हणजे काय भाजीपोळ्या आहेत का की तुम्ही लगेच घेतलात आणि ते खाल्लात?
तसं झालंय का? हडप हडप झालं?
तसं नाही झालेलं काही. तुम्ही त्याच्याबद्दल पण चौकशी करा. मीडियाला कुठे आहे का तसं? तसं अजिबात नाही आहे. फक्त ते सुद्धा त्यांच्यावर एक प्रकारचे आरोपच आहेत, तेच मागे घ्या, हीच माझी प्रमुख मागणी आहे.
नक्की वाल्मिक कराड यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा गुन्हा आहे. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजसेवक आहेत. जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्यांच्यावरचे खोटे गुन्हे मागे घेणार नाही, तोपर्यंत पाणी त्याग आणि अन्न त्याग राहील असा पवित्रा जो आहे सामाजिक कार्यकर्त्या Mayuri.Bangar यांनी घेतलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.